उगरे, आकांक्षा पिसाळ, श्रुती मोरे, धनश्री गवळी या विद्यार्थिनी आपल्या पुढे हे समूह नृत्य सादर करत आहेत. या विद्यार्थ्यांना नृत्य दिग्दर्शन हे माझे सहकारी अमोल चव्हाण सर, त्याचबरोबर गीताश्री Nagtilak मॅडम यांनी नृत्य दिग्दर्शन करून या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली आहे. विद्यार्थिनी आपल्या पुढं हे नृत्य सादर करत आहेत, मैय्या यशोदा.
जा खिचडी. हात धर.
माननीय श्याम वाघमारे यांच्याकडून या नृत्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोनच्या विद्यार्थिनी हे नृत्य सादर करत आहेत. इयत्ता चौथीमधील या विद्यार्थिनी आहेत. त्यांना नृत्य दिग्दर्शन अमोल चव्हाण सर, गीताश्री Nagtilak मॅडम या दोन्ही शिक्षकांनी मार्गदर्शन करून या ठिकाणी हे नृत्य बसवलेलं आहे.
या नृत्यात सहभागी असलेल्या विद्यार्थिनी समीक्षा यादव, पूजा डिसले, संस्कृती गायकवाड, आदिती घुगरे, राखी मधुरकर, धम्मज्योती गरड, आकांक्षा पिसाळ, धनश्री गवळी, श्रुती मोरे या विद्यार्थिनी आपल्या पुढे हे समूह नृत्य सादर करत आहेत. या नृत्यासाठी नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी माननीय श्याम वाघमारे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी माननीय एल एस वाघमारे सर यांच्याकडून ही शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. माननीय जे सी बावळे नाना यांच्याकडून ही पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. सरांचे मनपूर्वक आभार. माननीय गोविंद रणदिवे यांच्याकडून ही दोनशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. रणदिवे साहेबांचेही या ठिकाणी मनपूर्वक आभार. आमचे मित्र माननीय अनिरुद्ध महामुनी यांच्याकडून ही शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी या नृत्यासाठी आलेलं आहे. त्यांचेही मनपूर्वक आभार. आपल्या समोर जे नृत्य सादर होत आहे ते आहे नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोनच्या विद्यार्थिनी यांनी हे नृत्य इथे सादर करत आहेत. या नृत्याला.